महाराष्ट्रभर नोटाबंदी कविते या कवितेने सुप्रसिद्ध परिचित असलेले मान्य अनिलजी दीक्षित यांना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी एकदा जोरदार टाळ्या अनिलभावांसाठी अन्यायाला जाळण्यासाठी धगधगणारा लाभा पाहिजे शत्रूचा गळा घोटण्यासाठी तडफदार छावा पाहिजे पुन्हा एकदा महाराष्ट्रासाठी जिजाऊचा शिवा पाहिजे बंद कराही पोपट पंची बंद करा ही पोपट पंची शब्दांची पोकळ आतिश तुमच्या दम नाही मनगटा जोर नाही की तुमच्या धमन्यांमध्ये पाणी वाहतंय रक्त नाही प्रश्न पडला ना प्रश्न पडला ना इतक्या उद्विग्नपणे कोण बोलतोय मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय गुलामगिरीच्या विळख्यातून ज्याला आम्ही वाचवलं पोटच्या मुलासारखं ज्याला आम्ही जपलं मावळ्यांनी रक्ताचं अर्घ्य अर्घ्य ग्या दिलं माळसाहेबांच्या स्वप्नातलं स्वराज्य उभं केलं माझ्या त्या महाराष्ट्राचं पार स्मशान करून टाकलं लोकशाहीची स्वप्न दाखवून पुढारी सत्ता मिळवता माझ्या नावाचा वापर करून स्वतःची तिजोरी भरतात मराठीच्या मुद्द्यावरून सारा समाज पेटवतात आणि आपली मुलं मात्र इंग्रजी शाळेत पाठवतात राजकारणाचा दर्जा बघा किती खाली घसरतोय राजकारणाचा दर्जा बघा किती खाली घसरतोय पुढारी तर एकमेकांना प्राण्यांच्या उपमा देतोय माझा हा महाराष्ट्र मला जंगलासारखा वाटतोय हे कसलं राजकारण हे तर निवळ माज कारण स्वतःला देशाचे भाग्य लक्षात लक्षात असू असू द्या द्या तीर्थयात्रा पुण्य कमवता येत नाही आणि दहीहंडीला नट्यांना नाचून सांस्कृतिक इतिहास घडवता येत नाही कस सांगू कस सांगू माझा ऊर् ज्वालामुखी सारखा फाटतोय महाराष्ट्रातला प्रत्येक नेता दिल्लीच्या विषयावर कठपोतली सारखा नाचतोय ज्याला स्वतःच घर सांभाळता येत नाही तो देश चालवण्याची स्वप्न बघतोय मी छत्रपती भोसले सुभेदाराच्या सुनेला आम्ही आई समान मानलं जिथ भर दिवसा आया बहिणींचं शील लुटलं जातंय तिथं विश्वास कसा ठेवायचा विश्वास कसा ठेवायचा न्याय व्यवस्थेवरती इथं महिला कुस्ती महिला न्यायाधीशांवरच लैंगिक अत्याचार होतो जिथं ही कसली लोकशाही ही, ही तर भोगशाही घामाला भाव नाही सत्याला वाव नाही एक गल्ली पोटभर जेवली असा कुठलाच गाव नाही गुंठा मंत्री अंगावरती सोन्याचं प्रदर्शन मांडतो घरासाठी नवरा बायकोचं मंगलसूत्र मोडतो बारबालांच्या झलकेसाठी कुणी लाखो रुपये उधळतो आणि पोरांच्या पोटासाठी आईला मात्र देह विकावा लागतो रखवालदारच आरोपीला पळून जायचा सल्ला देतोय शेतीप्रधान देश असूनही शेतकरीच आत्महत्या करतोय मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय रोज नव्या प्रश्नांनी जनता इथे त्रस्त आहे म्हणूनच बुवा धंदा इथे मस्त आहे आयाराम गयारामच्या पायी कशाला टेकवता माथा फक्त एकदा वाचून बघा माझ्या तुकारामाची गाथा खोट्या आध्यात्मिक गुरूंची पोपट पंची कशाला हवी एक तरी अनुभवा माझ्या ज्ञानेशाची ओवी कशाला मारता चक्रा कशाला मारता चक्रा भोंदू बाबांच्या सत्संगापाई अरे आई सारखा सत्संग जगात कुठलाच नाही वाईट वाटतं याचंच वाईट वाटतं याचंच की ढोंगी भुवांच्या प्रवचनांवर समाज पैसा उधळतो आणि अमृतासारखी तुकोबाची गाथा पाण्यामध्ये बुडवतो आपणच आपल्या भावी पिढ्यांना स्वार्थासारखी सडवतोय नवे विचार देणाऱ्यालाच गोळ्या घालून उडवतोय आणि म्हणे आम्ही नवा भारत देश घडवतोय मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय हल्लीच्या काही माता भगिनी रात्रीच्या पार्ट्यांमध्ये जिंकतात हल्लीच्या काही माता भगिनी रात्रीच्या पार्ट्यांमध्ये जिंकतात चित्र विचित्र गाण्यांवर मिरवणुकांमध्ये नाचतात मुलांना जीव घेण्या रिॲलिटी शोमध्ये पाठवतात विदेशी कार्टून्स कॉमिक्स वाचून दाखवतात डोहाळेसुद्धा हल्ली स्त्रियांना सिनेमाचेच लागतात म्हणूनच त्यांची कार्टी रेव पार्ट्यांमध्ये आढळतात फिगर जपण्यासाठी हल्ली आई बाळाला पाजत नाही फिगर जपण्यासाठी हल्ली आई बाळाला पाजत नाही सांगा तिला सांगा तिला पावडरचं सा दूध पाजून पोराला शिवाजी करता येत नाही आणि संस्कार वर्गात घालून विवेकानंद घडवता येत नाही फिगर जपण्यासाठी हल्ली आई बाळाला पाजत नाही फिगर जपण्यासाठी हल्ली आई बाळाला पाजत नाही सांगा तिला सांगा तिला सा दूध शिवाजी करता येत नाही आणि संस्कार वर्गात घालून विवेकानंद घडवता येत नाही जिजाऊ जन्मावी लागते शिवाजी जन्मण्यासाठी आणि जीव ओवाळून टाकणारे मावळे असावे लागतात शिवाजीला जगवण्यासाठी हल्लीच्या मावळ्यांच्या मी काय सांगू करामती स्वार्थासाठी बदलतात रोज नवी पार्टी सत्तेसाठी करतात वार विश्वास ठेवायचा रक्ताच्या नात्यांवरती आपलेच बाण उलटे फिरून आपल्याच काळजात घुसतायत आपलेच बाण उलटे फिरून आपल्याच काळजात घुसतायत घड्याळाचे काटे देखील घड्याळाच तोसतायत तो बोट धरून चालवलं आपलेच बाण उलटे फिरून आपल्याच काळजात घुसतायत घड्याळाचे काटे दे, काटे देखील घड्याळालाच टोसत बोट धरून चालवलं त्याचाच पंजा तोडतायत एवढी चिखलपेक करून सुद्धा कमळासारखे अलिप्त राहत आहेत आपलेच बाण उलटे फिरून आपल्याच काळजात घुसतायत घड्याळाचे काटे देखील घड्याळालाच टोसतायत बोट धरून चालवलं त्याचाच पंजा तोडताय एवढी चिखलपेक करून सुद्धा कमळासारखे अलिप्त राहत आहेत निष्ठावान कोणीच नाही निष्ठावान कुणीच नाही माझ्या तानाजी सारखा बाजी प्रभू सारखा मावळ्यांच्या बलावरच शिवाजी घडत असतोय त्यांच्या हिमतीवरच मृत्यूच्या जबड्यात हात घालत असतोय तुमच्याकडे माझा प्रत्येक मावळा सांडलेल्या रक्ताचा हिशोब मागतोय महाराष्ट्रातच नव्हे तर देशा खरं स्वराज्य यावं म्हणून आमचा आत्मा तळमळतोय मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय मी छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय